पुढची बातमी पाहूयात. लोकमान्य सेवा समिती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे ऐरोली सेक्टर चार येथे भव्य गणेशोत्सव साजरा करण्यात येतोय. यंदा मंडळानं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या हिंदवी स्वराज्याचा जाज-, जाज्वल्य इतिहास देखाव्याच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केलाय. मुख्यत्वे लहान मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती आणि महाराजांचं शौर्य याची माहिती या देखाव्याच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. भव्य देखावा सर्वांच्याच आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतोय आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी.
ला पावणारा ऐरोलीचा महाराजा गेल्या सत्तावीस वर्षापासून ऐरोलीमध्ये गणेशोत्सव गणेशोत्सव साजरा करत असतं आणि अशातच यंदाच्या वर्षी शिव शिवकालीन जे आहे ते सर्व माहिती जी आहे ती गणेश भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न जो आहे तो या मंडळाच्या माध्यमातून करण्यात येतोय. या मंडळाचे अध्यक्ष अंकुश सोनवणे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, काय सांगाल, नेमकी यंदा वेगळी संकल्पना आहे, शिवाजी महाराजांचा इतिहास तुम्ही गणेश भक्तांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करता, नेमकं काय?
लोकमान्य सेवा समिती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने या ठिकाणी नवसाला पावणारा ऐरोलीचा महाराजा म्हणून प्रसिद्ध असून गेले सत्तावीस हे मंडळाचे सत्तावीस वर्ष आहे आणि या वर्षी आम्ही भव्य दिव्य असा इतिहास हिंदवी स्वराज्याचा हा साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणास माहिती आहे शिवकालीन इतिहास आजकाल मी आता आम्ही मध्य मुलांचे परिषद त्यांना शिवाजी महाराज इतिहास जेवढा पाहिजे तेवढा माहीत नसतो. या ठिकाणी मंडळाने जे शिवाजी महाराजांचे थोडक्यात जे वर्णन या ठिकाणी आम्ही करण्याचा परिपूर्ण करतो, म्हणजे इतिहास जो शिवाजी महाराज इतिहास या ठिकाणी दिलेला आहे आणि या ठिकाणी आपण पाहिले असेल उत्कृष्ट असा प्रतिसाद नागरिकांचा या ठिकाणी आम्हाला लाभलेला आहे आणि फार छान प्रतिकृती या ठिकाणी आम्ही साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बरेचसे भाविक या ठिकाणी या ऐरोलीच्या महाराजाला भेट देऊन गेलेले आहेत.
नक्कीच हा शिवकालीन इतिहास पाहण्यासाठी गणेश भक्तांनी देखील मोठी गर्दी केलेली आपल्याला पाहायला भेटते. कविता लोखंडे, जय महाराष्ट्र, नवी मुंबई.